गेल्या आठवड्याभरापासून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धो धो पाऊस कोसळत असल्यामुळे सर्वच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. ती नियंत्रित ठेवण्यासाठी जलसंपदा विभागाने कार्यवाही सुरू केलेली आहे. याबाबत जलसंपदा विभागाच्या सांगली परिमंडळाने कर्नाटक जल प्राधिकरणाला पत्र दिलेले असून हिप्परगी बॅरेजचे सर्व म्हणजे 22 दरवाजे उघडण्याची यामधून विनंती करण्यात आलेली आहे. सांगलीच्या उपविभागीय अभियंत्यांनी कर्नाटक जल प्राधिकरणाच्या अथणी कार्यालयातील अधीक्षक अभियंत्यांना मेलद्वारे कृष्णा नदीच्या वाढत्या पाणी पातळीची माहिती दिलेली असून यामध्ये म्हटलेले आहे की कृष्णा नदीची वाढती पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी पाण्याचा प्रवाह पुढे गतिमान होणे आवश्यक आहे. त्यासाठी हिप्परगी बॅरेजचे सर्व दरवाजे पूर्ण क्षमतेने खुले करावेत. सांगली, सातारा जिल्ह्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सध्या जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे कोयना आणि कृष्णा नद्यांच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. त्यामुळे कृष्णेची पाण्याची पातळी वाढू शकते. ती नियंत्रित ठेवण्यासाठी पाणी पुढे जाणे आवश्यक आहे. पाण्याचे वाढते प्रमाण पाहता हिप्परगी बॅरेजमध्ये साठा करून ठेवणे धोकादायक ठरू शकते. त्यामुळे बॅरेजचे सर्व दरवाजे उघडून पाणी पुढे सोडावे. महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या मुख्य सचिवांची 16 व 29 मे रोजी बैठक झाली होती. त्यातील निर्णयानुसार पावसाळ्यात कृष्णा नदी पूर्ण क्षमतेने कोणत्याही अडथळ्याशिवाय मुक्तपणे वाहती ठेवण्याचा निश्चय करण्यात आलेला आहे. त्यामुळे हिप्परगी बॅरेजमध्ये पाणी साठा करू नये व सर्व दरवाजे उघडावेत. दरम्यान कृष्णा नदीच्या फुगवट्याला व सांगलीतील महापुराला अलमट्टी धरण कारणीभूत नसून हिप्परगी बॅरेजमधील पाणी साठाच कारणीभूत असल्याचे प्रशासनाची भूमिका असल्याचेही या पत्राद्वारे स्पष्ट करण्यात आलेले आहे. जर हिप्परगी बॅरेजमध्ये पाणी अडवून ठेवले तर मागे कृष्णा नदीच्या पाणी पातळी फुगत जाते, पाण्याचा प्रवाह मंदावतो आणि त्याचा परिणाम म्हणून सांगलीला महापुराचा तडाखा बसतो, असा निष्कर्ष या पत्रातून निघाल्याशिवाय राहत नाही.